मिरजेमध्ये पार पडलेल्या जनता दरबारामध्ये विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांच्यासमोर मिरजकरांनी वाहतुकीच्या समस्यांचा पाढा वाचला. विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी मिरजेतील महापालिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात जनता दरबार आयोजित केला होता. यावेळी व्यापारी संघटना, विविध पक्षाचे व नागरिक उपस्थित होते. नागरिकांनी व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मिरजेतील वाहतुकीची कोंडी व वनवे मार्गाच्या समस्यांचा पाढा वाचला. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे, लक्ष्मीकांत उपाध्याय, धीरज पाटील, पोलीस निरीक्षक राजू मोरे, सदाशिव शेलार, अशोक भवंड, श्रीकांत पिंगळे यांच्यासह महापालिका सहाय्यक आयुक्त स्नेहलता कुंभार उपस्थित होत्या.
सांगली शहर आणि मिरज शहर या दोन्ही शहरांचा SP Datta Shinde हे ट्रॅफिक प्लॅन करणार आहेत. त्यासाठी प्रताप भोसले म्हणून जे पुण्याचे एक्सपर्ट आहेत, ट्रॅफिक इंजिनियर आहेत, त्यांची मदत घेतली जाणार आहे. त्यात शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लाँग टर्म कशा पद्धतीच्या उपाययोजना केल्या जातील याचं व्यवस्थित नियोजन केलं जाणार आहे. काही ठिकाणी क्रेनची मागणी आहे, टू व्हीलर उचलल्या जातात पण फोर व्हीलर उचलल्या जात नाही. तशा काही छोट्या छोट्या आत्ता लगेच कंप्लीट करण्यासारख्या मागण्या असतील त्या त्वरित कंप्लीट करण्यात येतील आणि एक सुनियोजित चांगल्या पद्धतीचं शिस्त लागेल अशा पद्धतीची ट्रॅफिकची यंत्रणा उभा करण्याचा पोलिसांचा मनोदय आहे. त्यासाठी एकदम दंडुका उभारला जाणार नाही आहे, तर त्यासाठी पहिल्यांदा अवेअरनेस, एज्युकेशन आणि नंतर एन्फोर्समेंटवरती पोलिसांचं लक्ष राहील. त्यासाठी 1 जानेवारीपासून वाहतूक पंधरवडा जो आहे तो खूप चांगल्या पद्धतीनं राबवण्यात येणार आहे.